ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
33% महिला आरक्षण विधेयक लवकर मंजूर करा.
त्याच पद्धतीने SC, ST, OBC ह्या महिलांचा भागीदारी हक्क राजकारणातील मंजूर करा. सगळ्यांना नमस्कार. आज 29 जुलै दिल्ली ह्या ठिकाणी जंतर मंतर येथे आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अलकाजी लांबा यांच्या आदेशानुसार न्यारी न्याय आंदोलन आज घेण्यात आलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आम्हाला जिल्हा दौरे असल्यामुळं आम्ही जाऊ शकलो नाही, पण मग त्यांनी जिल्हा लेवलला, तालुका लेवलला आणि प्रत्येक म्हणजे देशामध्ये प्रत्येक ठिकाणी न्यारी न्याय आंदोलन घ्यावं अशी त्यांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत. तर आमचे नेते आदरणीय पृथ्वीराज बाबा, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आमच्या प्रदेशाध्यक्ष आदरणीय संध्याताईजी सवालाखेजी ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज न्यारी न्याय आंदोलन ह्या ठिकाणी घेतो आणि प्रेस कॉन्फरन्स पण घेण्यात आलेली आहे. तर न्यारी न्याय आंदोलन म्हणजे नक्की काय, तर 33% महिलांना आरक्षण की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि कायदा पारित झालेला आहे, पण त्या कायद्याची नक्की अंमलबजावणी करण्यात आली का? आणि त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी सांगावंसं वाटतं की जे आपण OBC, SC आणि ST ह्या वर्गातील ज्या महिला आहेत त्यांना भागीदारीमध्ये म्हणजे किती टक्के त्यांनी देतील, म्हणजे शासनाचं त्यांनी शासन त्यांचा विचार करणार आहे की अशा महिलांचा. त्याच पद्धतीने आता विधानसभेच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये हे कायदे पारित झालेले आहेत ते त्यांनी संमत करावेत आणि महिलांना देखील न्याय द्यावा. हे न्यारी न्याय आंदोलनाचे तीन अशी आमच्या मागण्या आहेत सरकारकडं. त्याच पद्धतीने आम्ही न्यारी न्याय यात्रा प्रत्येक सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये घेतल्या आणि त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स भेटला. आणि ह्या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आमच्या नेते आदरणीय अलकाजी लांबा, त्याच पद्धतीने संध्याताई सवालाखेजी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे नेते आदरणीय पृथ्वीराज बाबा यांच्या आदेशानुसार आम्ही ह्या ठिकाणी जे काम करत आहोत. तर एक महिला म्हटलं की आपण पाहतो की महिला काम करत असताना राजकारणामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करत आहेत. मग प्रदेश कार्यकारिणीवरती असतील, सातारा जिल्हा म्हणजे प्रत्येक जिल्ह्यावरती असतील, तर न्यारी न्याय यात्रा ज्या आम्ही काढल्या त्यामध्ये आपण पाहतो की महागाई आहे, बेरोजगारी आहे, महागाईमध्ये पेट्रोल डिझेलची दरवाढ झालेली आहे. इवन संसाराचा हातभार गॅसचा दर देखील 1200वरून म्हणजे 1200 झालेला आहे. मग मला सांगा, ह्या सरकार जे महिलांच्यासाठी जे करते, लाडकी बहीण योजना, त्यांनी 1500 खरंच खात्यावरती 1500 रुपये जमा झालेत का? त्याच पद्धतीने महागाई झाली, बेरोजगारी, युवकांना आपण म्हणतो की 2 कोटी रोजगार देतो, प्रत्येकाच्या खात्यावरती 15 लाख रुपये मंजूर म्हणजे देण्यात येतील, अशी खोटी आणि पोकळ आश्वासनं आताच्या सरकारने म्हणजे पंतप्रधान मोदीजींनी दिलीत आणि ती खरंच वास्तवात आली आहेत का? तर नाही. आणि महिलांच्यासाठी ज्या महिला संसार करतायत मग त्यांना दिलासा भेटलाय का? प्रत्येक ठिकाणी पाहतो की महिला हे एक अविभाज्य घटक असतो समाजामध्ये आणि संसाराचा रथ हाकत असताना महिला तितक्याच महत्त्वाच्या असतात. मग महिलांच्यासाठीचे जे कायदे केले ते खरंच अंमलात आणलेत का? मग मोदी सरकार आणि मी म्हणेन जे शासन आहे, आता आपण पाहत आलो की मणिपूरसारखी घटना असेल, तिथं 2 महिलांची नग्नधिंड काढली. मग असे किंवा प्रज्वल रेवन्ना हा जो खासदार आहे त्यांनी अतिशय महिलांवर अन्याय आणि अत्याचार केले. त्याच पद्धतीने मध्य प्रदेश या ठिकाणी रेवा जिल्ह्यामध्ये 2 म्हणजे मुलींना जमिनीमध्ये गाडण्याचा, जमिनीच्या वादातून जमिनीमध्ये गाडण्याचा प्रयत्न केला. मग महिलांसाठी केलेले कायदे, महिला आयोग काही झोपले का? मग महिलांना न्याय कधी भेटणार? देशामध्ये महिला खरंच सुरक्षित आहेत का? मग अशा पद्धतीने आम्ही ह्या सरकारचा निषेध करतो. आणि मी म्हणेन की नारी शक्ती अतिशय महान आहे. जसं की लक्ष्मी ही पैशाची देवता आहे, सरस्वती ही विद्येची देवता आहे. अशा पद्धतीने जेव्हा ह्या देवतांचा आपण म्हणजे घरामध्ये सन्मान करतो, मग महिलांचा सन्मान आपल्या देशामध्ये होतो का? महिलांच्याबद्दल जे जे अन्याय अत्याचार होतात त्याच्या विरुद्धात जे केसेस त्याचा लगेच निकाल लागतो का? आज 50 कोटी रुपये घेऊन किंवा 50 खोके देऊन जे म्हणजे आपण लगेच निर्णय देता की लगेच मुख्यमंत्री होतात. मग आता अशा कितीतरी केसेस प्रलंबित पडल्या आहेत महिलांच्या. मग त्या महिलांचा आवाज बनून आम्ही आज सातारा जिल्ह्यामध्ये म्हणजे बनलेलो आहोत. आणि ज्या महिलांना काही अडचणी असतील, ज्या महिलांना सुरक्षित वाटत नसेल त्यांनी यावं आणि त्यांच्या मागण्या, त्यांचं म्हणणं सांगावं. आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच आज आपण पाहिलं की लोकसभेचे जे आत्ताचं इलेक्शन झालं त्यामध्ये काँग्रेस एक बलाढ्य पक्ष म्हणून रूपाला आलेला आहे. आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी देखील भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून माणसाला माणूस जोडण्याचं काम केलं आहे. त्याच पद्धतीने महात्मा गांधींचं जे 3 वाक्य आहेत, सत्य अहिंसा, ह्या वाक्यावरच राहुलजी गांधी चालत आलेत. आणि मी म्हणेन की येणारे भविष्यातील तेच पंतप्रधान आहेत, कारण तेच खरे दावेदार आहेत. कारण त्यांचं काम पाहिलं म्हणजे अतिशय वाखाणण्यासारखं आहे. विरोधी पक्षनेता म्हणून देखील ते आवाज उठवत आहेत. प्रत्येक वेळा आपण म्हणतो की आत्ताचे 13+1 असे 14 खासदार निवडून आलेले आहेत. मग काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये परत एकदा म्हणजे मी म्हणेन त्या पक्षाला नवसंजीवनी भेटलेली आहे. आणि महाविकास आघाडीच्या मार्फत आम्ही देखील सांगितलेलं आहे की सातारा जिल्ह्यामध्ये जे 8 विधानसभाचे मतदारसंघ येतात त्यामध्ये देखील महिलांना संधी द्या. कारण रजनीताई पवार यांनी देखील म्हणजे या ठिकाणी विधानसभा लढवली होती. म्हणजे खूप चांगल्या महिला चांगल्या पद्धतीने काम करतायत. आणि काँग्रेसचे विचार आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये एक महिला जिल्हाध्यक्ष म्हणून काँग्रेस पक्ष हा महिलांना सन्मानाची वागणूक देणारा पक्ष आहे, तर काँग्रेसचे विचार तळागाळापर्यंत आम्ही पोहोचवतोय. आणि अशाच पद्धतीने एक महिलांचं चांगल्या पद्धतीचं संघटन प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही महिला तालुकाध्यक्ष अपॉइंट केलेले आहेत. त्याच पद्धतीने माझ्या जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये खूप चांगल्या महिला काम करत आहेत. एक इंजिनियर गीतांजलीताई थोरात या स्वतः इंजिनियर आहेत, जिल्हा परिषद म्हणजे सदस्य म्हणून राहिलेल्या आमच्या मानेताई आहेत. खूप चांगल्या महिला महिलांची साथ आम्हाला भेटते. त्याच पद्धतीने तालुकाध्यक्षपदी ज्या महिला आहेत, आमच्या कराड दक्षिणच्या विद्याताई थोरडे आहेत, कराड उत्तरला देखील आमच्या पाटीलताई आहेत की ज्या आदर्श सरपंच पुरस्कारांनी सन्मानित आहेत. वाईमध्ये देखील धनश्रीताई मालुसरे यांना आम्ही तालुकाध्यक्षपद दिलेले आहे. त्याच पद्धतीने मान खटाव ह्या ठिकाणी मी म्हणेन की नकुसाताई जाधव आहेत, परत मान ह्या ठिकाणी आमच्या सुजाताई महाजन आहेत. सगळ्या महिलांना आम्ही आज ह्या ठिकाणी इन्व्हाइट केले. महिला येत आहेत, फक्त पावसामुळं थोडंसं त्यांना यायला उशीर होतोय. तर महिला नारी शक्तीला मी नमन करते आणि महिलांचा एक आवाज काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुका आहेत त्या एक रणरागिणी म्हणून प्रचारामध्ये चांगल्या पद्धतीने भूमिका निभावतील असा मला ह्या ठिकाणी विश्वास वाटतो.